हॅलो किड्स, नमस्कार. Welcome to Learn Marathi language.
आहे. आपण मागचे दोन सेशन वाक्य आणि त्याचे प्रकार हे शिकलो. आज आपण त्याचा सराव करणार आहोत. चला तर सुरू करूया. इयत्ता दहावीच्या मराठीसाठी आपल्याला फक्त विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, उद्गारवाचक, होकारार्थी, नकारार्थी आणि आज्ञार्थी वाक्य आहे आणि वाक्य म्हणजे काय हे आहे. तर आपण हे सात सब टॉपिक्स मागच्या दोन सेशनमध्ये शिकलो आहोत. आपण आता शिक करणार आहोत प्रश्नोत्तर. कंसातील सूचनांनुसार बदल करा. उदी रंगाचा गलेलठ्ठ बोका होता. उदी म्हणजे ग्रे कलर. ओके, सो उद्गारार्थी करायचं आहे. अरे बापरे, उदी रंगाचा बोका किती गलेलठ्ठ आहे. उद्गारार्थी हो. सेकंड, बाई ह्या मांजरांचा विभाग तुम्हाला बघायचा आहे. आज्ञार्थी करा. बाई हा मांजरांचा विभाग तुम्ही बघा. थर्ड, तिसरा, एक मांजर खूप आजारी होते. प्रश्नार्थक वाक्य करा. एक मांजर खूप आजारी होते का? प्रश्नार्थक झाले. चौथं, मला केशव आवडत नाही. होकारार्थी वाक्य करा. मला केशव आवडतो. ती कुत्री चिडकी होती. नकारार्थी वाक्य करा. ती कुत्री चिडकी नव्हती. कंसातील सूचनांनुसार वाक्य रूपांतर करा. पहिलं, सर्वांनी रांगेत उभे राहावे. आज्ञार्थी करा. सर्वांनी रांगेत उभे राहा. दुसरं, ताई उंच आहे. नकारार्थी करा. ताई उंच नाही. तिसरं, ही इमारत खूप उंच आहे. उद्गारार्थी वाक्य करा. अबब, ही इमारत खूपच उंच आहे. चौथा, तू कोणत्या शाळेत जातेस ते मला सांग. प्रश्नार्थी करा. तू कोणत्या शाळेत जातेस? क्वेश्चन मार्क, प्रश्न प्रश्नार्थक चिन्ह येणार. पाचवा, आत जाण्याचे सर्व मार्ग खुले नव्हते. ओखा होकारार्थी शब्द करा. आत जाण्याचे सर्व मार्ग खुले होते. सहावा, अबब केवढा मोठा हा साप. विधानार्थी करा. हा साप खूप मोठा आहे.
पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. अरे रे, फार वाईट झाले. उद्गारवाचक. तुला लाडू आवडतो का? प्रश्नार्थक किंवा प्रश्नार्थी. मुलांनो रांगेत चला. आज्ञार्थी.
मी रोज अभ्यास करतो, विधानार्थी. मेंदू राजेंकडे तक्रार करा, आज्ञार्थी. पोटोबामुळे आपलीही फरफट होते, विधानार्थी. अबब, केवढा हा हत्ती, उद्गारवाचक. एवढी उदास का तू, प्रश्नार्थक किंवा प्रश्नार्थी. आता ह्यामध्ये तुम्ही एक करू शकता की प्रत्येक वाक्य सप म्हणजे सप फॉर उदाहरणार्थ तुला लाडू आवडतो का हे एक वाक्य घ्या आणि ह्या वाक्यापासून उरलेले पाच वाक्य त्या प्रकारात बनवू शकता का. जसे तुला लाडू आवडतो का ह्याचं विधानार्थी वाक्य काय होऊ शकेल, तुला लाडू आवडतो. नकारार्थी वाक्य काय असू शकेल, तुला लाडू आवडत नाही. नंतर उद्गारवाचक, अरे वा तुला लाडू आवडतो तर, उद्गारवाचक. तसं आपण हा रि सराव करू शकतो.
हॅलो किड्स, नमस्कार. Welcome to Learn Marathi language.